नावानं
नावान हो रामा रामा हो राया तुराजी
त्यांना मल्हार देईन
जैन हो रामा रामा हो राया तुराजी.
त्याची मग देवाच्या नावानं नाही.
नाही रे.
म्हणून वाजे बाबा श्री मल्हारी मार्तंडाचा कार्यक्रम पाच दिवसाचं नवरात्र आहे की नाही, म्हणून मल्हारी मार्तंडाची स्तुती झाली.
हा हा बर.
त्याचप्रमाणे गण झाला, गवळण झाली, त्याचप्रमाणे मल्हारी मार्तंडा शेजारी बसेल असताना
आदिमाया शक्ती जगदंबा माता.
जगदंबे माता, जर त्या जगदंबे मातेची स्तुती नाही केली मग माग कसं घडलं तुमचं?
हा हा आमचं काय घडलं? आमचं तर कायमच घडलेलं आहे भाऊ. आमचं वाटोळं होते तिकडं.
खड्ड्यात पडला होता ना त्याशी, म्हणजे तू दे-, देवीचं नाव नाही घेतलं म्हणून
खड्ड्यात नव्हतं पडलं मी, खड्ड्यात गेलो तर पाय पडायला.
आहे की नाही?
हा
मग त्या देवीचं नाव काय काम कठीण आहे.
हा
खरुजन नाईटेन वाकडं तोंडन काळं तोंडन, काळं तोंड सुद्धा होतं.
होतं का असं लांब तोंड होत नाही का?
हम्म. हा, मग त्या देवीची सुद्धा स्तुती केली पाहिजे.
झाली पाहिजे ना.
मग त्या जगदंबे मातेची स्तुती कशी होत आहे?
हॅलो
हॅलो नंदू मामा दोन शिटी पहा.
हॅलो हा हा
हॅलो, हो ते भीतीवाले खाली बसा, ते शेळके परिवारचं म्हणणं आहे तुम्ही खाली बसा, माग दिसत नाही.
हा भिंतीवरचे.
हो खाली बसा भीतीहून. बरं.
हॅलो हा हो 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 आ अगं त्रिभुवनात नवरात्र सजली,
मनोभावे भक्ती तरुणाली,
अगं त्रिभुवनात नवरात्र सजली,
मनोभावे भक्ती तरुणाली,
त्या ब्रह्म विष्णू महेशाने. हो हो हो. त्या ब्रह्म विष्णू महेशाने आदिमाया जगदंबा पूजली. ब्रह्म विष्णू महेशाने आदिमाया जगदंबा पूजली.
अंबाबाई माता माऊली, तुळजा भवानी माता माऊली, अंबाबाई माता माऊली, तुळजा भवानी माता माऊली.
त्रिभुवनात नवरात्र सजली,
मनोभावे भक्ती
त्रिभुवनात नवरात्र सजली.
मनोभावे भक्ती
ब्रह्म विष्णू महेशाने, ब्रह्म विष्णू महेशाने आदिमाया जगदंबा पूजली. ब्रह्म विष्णू महेशाने आदिमाया जगदंबा पूजली.
अंबाबाई माता माऊली, तुळजा भवानी माता माऊली, अंबाबाई माता माऊली, तुळजा भवानी माता माऊली.
महाकालीचं रूप धारण केलं, पूर्ण ब्रह्मांड घाबरून गेलं.
ब्रह्मांड घाबरून गेलं, पूर्ण ब्रह्मांड घाबरून
महाकालीचं रूप धारण केलं, पूर्ण ब्रह्मांड घाबरून गेलं.
ब्रह्मांड घाबरून गेलं, पूर्ण ब्रह्मांड घाबरून गेलं.
शिवचंद्राच्या ध्यानी आदिशक्तीला शांत ज्ञानी केला.
आदिशक्तीला शांत ज्ञान केलं, आदिशक्तीला शांत ज्ञान केलं.
देवते कोटी भरली आदिमाया देवते तीस कोटी.
आदिमायेची
तिन्ही लोकात घंटा वाजली.
तिन्ही लोकात घंटा वाजली. मा जगदंबा पूजली, ब्रह्म विष्णू महेशाने, आदिमा जगदंबा पूजली.
अंबाबाई माता माऊली, भवानी माता माऊली, अंबाबाई माता माऊली,
माऊली, माऊली,
भवानी माता माऊली.
ब्रह्मदेवान स्तुती गायली, विष्णुदेवान पुनरी वाहिली,
विष्णुदेवान पुनरी वाहिली, विष्णुदेवान पुनरी वाहिली.
ब्रह्मदेवान स्तुती गायली, विष्णुदेवान पुनरी वाहिली,
विष्णुदेवान पुनरी वाहिली, विष्णुदेवान पुनरी वाहिली.
शिवनेत्राने जाणे पाहिली, तिचा कुंडलिनी रूपात राहिली,
तिच्या कुंडलीला रूपात राहिली, तिच्या कुंडलीला रूपात राहिली.
उघडले
ब्रह्मपुराण,
अंतरंगी चमकली बिजली, अंतरंगी चमकली बिजली, आदिमा जगदंबा पूजली, विष्णू महेशाने, आदिमा जगदंबा पूजली.
अंबाबाई माता माऊली, भवानी माता माऊली, अंबाबाई माता माऊली, भवानी माता माऊली.
माऊली, माऊली,
स्मृती झाली बघा नाथांच्या तपाची, स्मृती झाली बघा नाथांच्या तपाची.
स्वर्गातून सोळा सुरू झाला, कलियुगात बसली स्वर्गातून सोळा सुरू झाला,
कलियुगात बसली
देवी अर्धांगिनी शिव साधली, देवी अर्धांगिनी शिव साधली. मा जगदंबा पूजली, ब्रह्म विष्णू महेशाने, आदिमा जगदंबा पूजली.
अंबाबाई माता माऊली, भवानी माता माऊली, अंबाबाई माता माऊली, तुझा भवानी माता माऊली.
माऊली माऊली. त्रिभुवनात नवरात्र सजली,
मनोभावे भक्ती
त्रिभुवनात नवरात्र सजली,
मनोभावे भक्ती
ब्रह्म विष्णू महेशाने, ब्रह्म विष्णू महेशाने आदिमाया जगदंबा पूजली. ब्रह्म विष्णू महेशाने आदिमाया जगदंबा पूजली.
अंबाबाई माता माऊली, तुळजा भवानी माता माऊली, अंबाबाई माता माऊली, तुळजा भवानी माता माऊली.
माऊली, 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 अंबाबाई माता माऊली, तुळजा भवानी माता माऊली, अंबाबाई माता माऊली, तुळजा भवानी माता माऊली. अव त्रिभुवनात नवरात्र सजली,
मनोभावे भक्ती करू द्याली.
त्या ब्रह्म विष्णू महेशाने आदिमाया जगदंबा पूजली. त्या ब्रह्म विष्णू महेशाने
आदिमाया जगदंबा पूजली.
म्हणून वाघे बाबा.